शिर्डीत आज रामनवमीचा उत्सव, साई संस्थानकडून विविध कार्यक्रम. शिर्डीत श्री रामनवमी उत्सवानिमित्त उत्सवाच्या प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोथी आणि विनाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माननीय जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धाराम सालीमठ यांनी पोथी, संस्थानचे मुख्य अधिकारी कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी विना, तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम होलवळे आणि प्रशासकीय अधिकारी विठ्ठलराव बर्गे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी संस्थांच्या मुख्य लेखाधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी मंगला वर्हाडे, मंदिर प्रमुख रमेश चौधरी, प्रमुख जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ, साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री रामनवमी उत्सवानिमित्त श्री साईचरित्र या पवित्र ग्रंथाच्या पारायणाचा शुभारंभ जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समिती सिद्धाराम सालीमठ यांनी प्रथम अध्याय वाचन करून केला. श्री रामनवमी उत्सवानिमित्त समाधी मंदिरात जिल्हाधिकारी तथा सदस्य तदर्थ समितीचे सिद्धाराम सालीमठ यांनी श्रींची पाद्यपूजा केली. श्री रामनवमी उत्सवानिमित्त दानशूर साईभक्त व्यंकटा सुब्रमण्यम, बँगलोर, कर्नाटक यांच्या देणगीतून मंदिर आणि परिसरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.